नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कातपूर रोडला मेन रोडपासून जवळ का पार्वती मंगल कार्यालयापासून थोडंसं पुढे गेल्यानंतर जो कातपूर रोडकडे जाणारा रोड आहे त्या रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे 3 BHK row house विक्रीसाठी आलेलं आहे. रेट जो आहे तो 80 लाख रुपये, थोडंफार निगोशिएबल त्यामध्ये होऊ शकतं. 40 लाखापर्यंत तुम्हाला लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. 50% लोन, 50% कॅश तुम्हाला करावी लागेल. ज्यांना पाहायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यासाठी आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो, 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस हे तुम्हाला पेड करावी लागेल. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कातपूर रोडला मेन रोडपासून जवळच्या लोकेशनमध्ये आपल्याकडे 3 BHK row house विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीची माहिती मिळेल. समोरच्या बाजूला बघू शकते एक हॉल, किचन आणि बेड असं थ्री व खाली 1 BHK आहे आणि वरच्या बाजूला 2 बेडरूम आहे. असं 3 BHK आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. तर ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्याच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.